केंद्रात राज्यात तुमचंच सरकार, घोषणाही तुम्हीच केली, मग अरबी समुद्रातील शिवस्मारकावरुन छत्रपती संभाजीराजेंचा सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळामध्ये अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक बांधू अशी घोषणा केली होती आणि यानंतर त्यांनी मोठ्या थाटामाटात जलपूजन सोहळा पार पाडला होता. मात्र अद्याप या स्मारकाचं काम सुरू झालेलं नाही आणि याच मुद्द्यावरून आता छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आणि स्वराज्य पक्षाचे नेते संभाजीराजे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. छत्रपती संभाजीराजे हे आज अरबी समुद्रात जाऊन स्मारकाची पाहणी करणार आहेत. नुकतेच ते मुंबईत दाखल झाले आहेत आणि यावेळी संभाजीराजेंनी जोरदार भाषण करत भाजपवर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचे दैवत आहेत, त्यांचे स्मारक उभं राहत असेल तर ती अतिशय आनंदाची बाब आहे. दोन हजार सोळाला जलपूजन झालं होतं, समिती स्थापन झाली, एल अँड टीला कंत्राट देण्यात आलं. मी devendrafadnavis, उद्धव ठाकरे आणि eknathshinde या सर्व मुख्यमंत्र्यांशी याबद्दल चर्चा केली. या सर्वांना तुम्ही या स्मारकाचं काम का सुरू करत नाही असं विचारलं तर त्यावर मला कोणीही व्यवस्थित उत्तर दिलेलं नाही, असा आरोप छत्रपती संभाजीराजेंनी केला. ते गेटवे ऑफ इंडिया परिसरात बोलत होते.
आणि त्याचं कौतुक सुद्धा आम्ही सर्वांनी केलं. पण त्याच्यानंतर एक दोन वर्ष मी थांबलो. मी त्यावेळीचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, त्यानंतर उद्धवजी ठाकरे असतील, मग eknathshinde असेल, परत devendrafadnavis साहेब मिळून असतील, यांना वेळोवेळी मी विचारलं की शिवस्मारकाच्या बाबतीत तुमची भूमिका काय, अजून समिती स्थापन झाल्यापासून कामकाज का सुरू झालं नाहीये? आणि त्याचं त्यांना एकच उत्तर होतं, किंबहुना ते डायरेक्ट मला सांगायचे नाही, पण अनेक लोकांकडनं कळायचं की तिथं पर्यावरण आणि पर्यावरणाच्या थोड्या लोकांनी काहीतरी अडथळा आणला आणि त्याचं क्लिअरन्स मिळत नाहीये आणि म्हणून काम थांबलेलं आहे. माझं उलट सरकारला हाच प्रश्न आहे की सरकार तुमचं, केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मग का ह्या प्रश्न मार्गी लागत नाहीत? नंबर वन. नंबर दोन, हा विषय आहे की सरकार कोणाची असेल पण पंतप्रधान ज्यावेळी उद्घाटनाला येतात हा साधारण व्यक्ती नसतो, तो पंतप्रधान असतो, देशाचा पहिला प्रथम नागरिक आहे. आणि ज्यावेळी पंतप्रधान आणि ते प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्राच्या स्मारकाच्या जलपूजनासाठी येतात त्यावेळी सगळ्या परमिशन्स क्लिअर असल्याशिवाय, शंभर टक्के क्लिअर असल्याशिवाय ते येऊ शकत नाही. तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती आणि म्हणून त्या घाई गडबडीने त्यांना आणलं आणि त्यांनी उद्घाटन केलं, किंबहुना उद्घाटन म्हणण्यापेक्षा जलपूजन केलं. तरी आम्ही त्याचं काही बोललो नाही, त्याच्याबद्दल काही टीका केली नाही, उलट कौतुक केलं. पण आज आठ वर्ष होऊन गेलेले, टेंडरिंग टेंडर काढून तुम्ही एल अँड टीला दिलं वाटतं. अनेक कोट्यावधी रुपये खर्च केला उद्घाटनच्या वेळी आणि उद्घाटनच्या नंतर सुद्धा त्याच्यावर खर्च केला. पण काय नेमकं केलं हे पाहण्यासाठी तेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेला प्रामुख्याने ते समजून घेण्यासाठी आज आम्ही शोध मोहीम म्हणजे स्मारकाची शोध मोहीम आम्ही काढलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.